आज नागपूर येथे हँडबॉल प्रीमियर लीग याच्याकरिता लोगो लॉन्चिंगचा कार्यक्रम आयोजकांनी ठेवला होता. मला या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहण्याची संधी मिळाली आणि मला आनंद झाला की मी देखील या हँडबॉलचा माजी खेळाडू होतो. निश्चितच हँडबॉल हा मातीशी जुळलेला खेळ आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अतिशय पॉप्युलरसा गेम आहे. याची महती आपल्या नागपुरात, विदर्भात, महाराष्ट्रात वाढावी याच्याकरिता या आयोजकांनी जो पुढाकार घेतला त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याच्या आधी देखील राहून चुकले आहेत आणि ते स्वतः मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांकरिता किंवा राज्यातल्या जनतेने काय केलं ही राज्यातली जनता पूर्णपणे जाणते. त्याच्यामुळं मागच्या 2014 पासनं जेव्हा जेव्हा ह्या राज्याचं नेतृत्व सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात आलं तेव्हा मोठ्या प्रमाणात दिलासा ह्या राज्यातल्या जनतेला, विशेष करून या राज्यातल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे. परंतु उद्धव ठाकरे साहेबांना सतत काम न करता सत्तेत असलेल्या लोकांनी जे काम केलं त्याच्यावर टीका करणे किंवा टोमणे मारणे याच्यापेक्षा दुसरं ते काही करू शकत नाही.
धंगेकरांनी चंद्रकांत दादांवर टीका करताना म्हणाले की सध्याला चंद्रकांत दादा स्थिती म्हणजे गुगलवर जरी शोधलं तरी चंद्रकांत दादा सापडत नाही, अशी टीका त्यांनी केलेली आहे.
नाही, हे त्यांचं वैयक्तिक म्हणणं त्या ठिकाणी राहू शकतो. आदरणीय दादा हे पक्षाचे मोठे नेते आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्यांचं सर्वसामान्य लोकांकरिता काम सुरू असतं.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफ़ेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण. आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण. हमारा पता: काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल, उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के pass, Dighori, Nagpur. संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824.